शेपूच्या भाजीची चव आवडत नसेल आणि शेपू जराही खाणं पसंत करत नसाल तर ह्या पद्धतीने रेसिपी नक्कीच ट्राय करा. शेपू तुम्ही परत परत खाल. तर आज आपण बनवणार आहोत शेपूच्या कुरकुरीत वड्या. ह्या तुम्ही नाश्त्यामध्ये सुद्धा खाऊ शकता किंवा जेवणाबरोबर सुद्धा. शेपूची वडी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया मूठभर कोथिंबीर, तिखटानुसार तुम्ही हिरव्या मिरच्या घ्या. इथे मी 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्यात. 9-10 लसणाच्या पाकळ्या सोललेल्या, 1 इंच आलं, हे आपण पाणी न घालता ओबडधोबड असं वाटून घेऊया. अशा पद्धतीने हे वाटण तयार झालेलं आहे. आता हे वाटण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. शेपूच्या वडीच्या बाइंडिंगसाठी 1 कप बेसन घालूया. वडी कुरकुरीत होण्यासाठी 1/4 कप तांदळाचं पीठ घालूया, जे आपण भाकरीसाठी वापरतो तेच. आता सगळे घरगुती सुके मसाले घालायचे. इथे मी घरगुती लाल मिरची पावडर 1 चमचा, 1/4 चमचा हळद, 1 छोटा चमचा ओवा आणि 2 कप इतकी शेपूची भाजी होईल इतकी भाजी मी चिरून घेतलेली आहे, ती सुद्धा यात घालूया. घरगुती मसाल्यांमध्ये तुम्ही जिरे पावडर, धना पावडर, गरम मसाला हेही घालू शकता. हे सर्व मसाले लाल तिखटमध्ये आहेत म्हणून मी एकच घरगुती मसाला घातलेला आहे. सगळे पदार्थ घातल्यानंतर शेवटला मी चवीनुसार मीठ घातलं आणि हे सर्व पदार्थ मिक्स करून घेतले. त्यानंतर गरजेनुसार पाणी घालून सैलसर असं हे पीठ तयार करून घेतलं. खूप जास्त पातळही करायचं नाही, खूप घट्टही करायचं नाही. तर इथे हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता एक गोल भांडं किंवा गोल ताट घ्यायचं आणि त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं, कारण आपण हे मिश्रण वाफवून घेणार आहोत. ते मिश्रण ह्या भांड्याला चिटकू नये त्यासाठी तेलाने ग्रीस करायचं. त्यानंतर आपल्याला इथे सफेद तीळ 1 चमचा असे पसरवून घ्यायचे आहेत आणि जे आपण तयार केलेलं मिश्रण आहे ते ह्यात घालून चांगलं थापून घ्यायचं आहे. मिश्रणाची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची असली पाहिजे, थोडी ओलसरच, खूप जास्त घट्टही नाही, खूप जास्त पातळही नाही. हे मिश्रण चांगले ह्या भांड्यामध्ये थापून झाल्यानंतर वरून पुन्हा तीळ घालायचे. तीळ घातल्याने या वडीला छान चव येते, त्याचबरोबर दिसायलाही सुंदर दिसतं. तर आता इथे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. 2 कप पाणी उकळवून घ्यायचं. कढईमध्ये स्टँडची गरज असेल तर ठेवायची, मला गरज वाटत नाही म्हणून मी स्टँड न ठेवताच या उकळत्या पाण्यामध्ये हे भांडं ठेवलेलं आहे. भांड्यावर झाकण ठेवायचं म्हणजे त्यात पाणी जात नाही आणि वरून पुन्हा झाकण देऊन आपल्याला 15 मिनिटसाठी कमी ते मध्यम गॅसवर हे मिश्रण वाफवून घ्यायचं आहे. तर 15 मिनिट नंतर पाहू शकता स्टिकने मी चेक केलं, हे मिश्रण जराही लागत नाहीये, म्हणजे हे मिश्रण पूर्णपणे वाफवून तयार झालेलं आहे. कढईमधून हे भांडं बाहेर काढून पूर्णपणे थंड करून घेऊया. पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला सुरीच्या मदतीने याच्या कडा थोड्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. आता सुरीच्या मदतीने तुम्हाला किती लहान मोठ्या वड्या हव्यात त्यानुसार त्या कापून घ्या. वड्या जर तुम्हाला पातळ हव्या असतील तर जे भांडं घ्याल मिश्रण वाफवण्यासाठी ते थोडं पसरट घ्या, जास्त बारीक घ्याल तर या वड्या अशा मोठ्या मोठ्या तयार होतील जाडसर. तर तुम्हाला पातळ हव्या असतील तर पसरट भांडं इथे हे मिश्रण वाफवण्यासाठी वापरा. वड्या मी इथे कापून घेतलेल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये वेगवेगळ्या करून घेऊया.
जास्त प्रमाणात जर तुम्हाला वड्या हव्या असतील तर त्या बनवून तुम्ही फ्रीजमध्ये 2 दिवसापर्यंत वापरू शकता. म्हणजे वड्या तयार करून ठेवायच्या, हव्या तेव्हा तळून घ्यायच्या. वड्या तळण्यासाठी इथे मी पॅनमध्ये थोडं तेल गरम करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला डीप फ्राय करायच्या असतील तर तसंही करू शकता, पण कमी तेलामध्ये केल्या तरीही या वड्या छान कुरकुरीत अशा तयार होतात. मध्यम गॅसवर 3 मिनिटसाठी ह्या वड्या मी फ्राय करून घेतल्या. तर आता पलटून घेऊया. याचा रंग पाहू शकता, अशा पद्धतीचा सोनेरी रंग 3 ते 4 मिनिटांनंतर येतो. दुसऱ्या बाजूने सुद्धा आता अशाच पद्धतीने आपण ह्या वड्या फ्राय करून घेऊया. सगळ्या वड्या मी इथे फ्राय करून घेतलेल्या आहेत. ह्या वड्या तुम्ही टोमॅटो केचप बरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता. जेवणाबरोबर किंवा नाश्त्याला सुद्धा ह्या वड्या तुम्ही खाऊ शकता. वरून कुरकुरीत आणि आतून मऊ अशा ह्या वड्या तयार होतात. शेपूची भाजी जर तुम्हाला आवडत नसेल तर अशा पद्धतीने शेपूच्या वड्या नक्कीच तयार करा, तुम्हाला नक्कीच आवडतील. शेपूपासून झटपट तयार होणारी ही नाश्त्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. भेटूया पुढच्या वेगळ्या रेसिपीसोबत.